होम निकम धैवाडी हा या मैदानातला गडी क्रमांक आठ सुटला आणि आठ मध्ये पाच जणातच लढत चालू आहे.
कोण होतोय आठचा गट विजेता? एक बाद झाला, दुसरा बाद झाला आणि इकडं तीन गाड्या पळतायत. निर्विवाद वर्चस्व. गाडी क्रमांक आठचा निकाल, आठचा निकाल आहे. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी जय श्रीराम प्रसन्न स्वर्गीय किशोर आनंदा पाटील, विराज प्रवीण सडपाटील, बोनोली मुंबई या गाडीचा एक नंबरला विजय गाडी. मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर असे गाडी पाहिले गरळेकरांच्या तेजाची गाडी. सुंदर अशी गाडी पळवली विशाल ड्रायव्हर वरेवाडीकरांनी. गाडी सीमेला पात्र. त्यांच्या जोडला या ठिकाणी भाटवडीकर पळाले. आपल्या हातात कोणाचं नाव देऊन जा.
नाही ऐका की हो गावाले, अहो तो कॅमेरा इकडं आणायला लागल.